हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे विभुवन संकष्टी चतुर्थी. या अधिक महिन्यामध्ये प्रत्येक 3 वर्षाने ही चतुर्थी येत असते. तसे तर प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी, विनायक चतुर्थी, ganeshchaturthi वेगवेगळ्या चतुर्थ्या येत असतात, परंतु ही विभुवन संकष्टी चतुर्थी ही मात्र 3 वर्षातून अधिक महिन्यामध्येच येत असते. तर आपण प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी वेगवेगळी सेवा करत असतो. तसेच ही 3 वर्षाच्या नंतरून आलेल्या चतुर्थीच्या दिवशी देखील आपल्याला काही विशेष सेवा करायची आहे. तर उद्या आपल्याला नेमकं काय सेवा करायची आहे ते आपण आज पाहणार आहोत. पहिले तर सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान वगैरे करून आपल्याला सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतरून आपल्याला आपण रेग्युलर जशी देवाची पूजा करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला देवाची पूजा करायची आहे. व गणेशाची जर तुमच्याकडे मूर्ती असेल, जर फोटो असेल तर तुम्ही तो स्वच्छ पुसून घ्या व त्याची पूजा करा. परंतु जर मूर्ती असेल तर मूर्तीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग चाहे तो तुम्ही जल अभिषेक करा किंवा दुधाने करा किंवा पंचामृताने करा. तर जर तुम्ही वेगळी सेवा मांडत असाल तर काय करायचं आहे, वेगळा पाट घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला केशरी कलरचे एक अस्तर आथरायचे आहे. अस्तर म्हणजे थोडक्यात काही कपडा आथरायचा आहे, ब्लाऊज पीस म्हणा किंवा तुम्ही देवासाठी स्पेशल केसरी कलरचा रंगाचा पीस देखील घेऊन येऊ शकता. तर आपल्याला केशरी रंगाचा कपडा आथरून त्यावरती पहिली तर आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याची पूजा झाल्याच्या नंतरून आपण घंटीची देखील पूजा करणार आहोत. त्यानंतरून आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करून स्वच्छ पुसून घ्यायचा आहे व थोडेसे तांदूळ त्या पाटावरती ठेवून, त्या कपड्यावरती ठेवून मग गणपती बाप्पाची आपल्याला मूर्ती तिथे ठेवायची आहे. त्यानंतरून आपण एक सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीला आपल्याला लाल कलरच्या धाग्याने 5 वेळेस त्या सुपारीला असे गुंडाळून घ्यायचं आहे व त्याच्या अगोदर आपल्याला एक नागिनीचं पान देखील पाहिजे. तर नागिनीचे पान आपण स्वच्छ पुसून घ्यायचे आहे व कुंकवाचा गंध करून आपल्याला त्यावरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतरून ते पान आपल्याला गणेशाच्या शेजारी, जिथे आपण गणेशांची मूर्ती ठेवली आहे त्याच्या शेजारी आपल्याला हे नागिनीचं पान ठेवायचं आहे आणि जिथे त्या पानावरती आपण स्वस्तिक काढलेला आहे तिथे ही सुपारी आपल्याला त्यावरती ठेवायची आहे. सुपारी ठेवून झाल्याच्या नंतरून आपल्याला 11 काळे तीळ व 11 पांढरे तीळ घ्यायचे आहेत व थोडासा गूळ देखील घ्यायचा आहे. गूळ आणि दोन्ही पण प्रकारचे तीळ हे आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला 108 वेळेस ओम गण गणपते नमः या मंत्राचा जाप करायचा आहे किंवा ओम गणेशाय नमः या मंत्राचा देखील तुम्ही जाप करू शकता. तर एक माळ आपल्याला हा जाप करायचा आहे व एक माळ जाप झाल्याच्या नंतरून आपल्याला जे ते तीळ आहेत, पांढरे तीळ, काळे तीळ व गूळ, ते आपल्याला गणेशावरती तिथे सुपारीवरती आपल्याला अर्पण करायचे आहेत. तर गणपती बाप्पाला तिळाचा आणि गुळाचा प्रसाद खूप आवडतो, म्हणून आपण तिळाचं व गुळाचे ही सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतरून आपल्याला एक तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाणी घेतल्याच्या नंतरून त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध मिक्स करायचं आहे. दूध मिक्स केल्याच्या नंतरून जी पांढरे फूल असते तर पांढरे फूल देखील आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. जर पांढरे फूल तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही दुसरे देखील फूल कोणतेही त्यामध्ये टाकू शकता, परंतु पांढरं असेल तर उत्तम. आणि ते टाकल्याच्या नंतरून आपल्याला जिथे तुम्हाला चंद्र दिसणार आहे, जिथून तुमचे चंद्राचे दर्शन होईल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या अंगणात देखील उभे राहू शकता किंवा टेरेसवरती देखील उभे राहू शकता. तर तिथे जाऊन ते जे लोट्यामध्ये आपण जल तयार केले आहे, जे जल, दूध व पुष्प टाकलेले आहे ते घेऊन जायचे आहे. आणि त्यामध्ये अजून आपल्याला हातामध्ये 11 तीळ पांढरे, 11 तीळ काळे व गुळ थोडंसं घेऊन जायचं आहे. आणि तिथे देखील आपल्याला 108 वेळेस म्हणजे एक माळ मंत्र जप करायचा आहे. तर तो ओम सोम सोमाय नमः तो चंद्र भगवानसाठी आपल्याला म्हणायचा आहे. तर ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा 108 वेळेस आपल्याला जाप करायचा आहे व ते चंद्र भगवानला अर्धे द्यायचं आहे. ते जे तीळ आहेत, गुळ आहे तो आपल्याला त्या तांब्यामध्ये टाकायचे आहे व ते पूर्ण जल आपल्याला चंद्र भगवानला चढवायचं आहे. या काही विशेष मतलब सेवा असतात की ह्या आपण विशेष काही वेळेवरती केल्या पाहिजे, कारण आपल्यासाठी जे काही पूर्वजांनी काही नियम बनवून ठेवले होते, काही शास्त्र बनवून ठेवले होते, ते काही असे व्यर्थ नाही आहेत. त्याच्यामध्ये काहीतरी दडलेलं असतं, त्याच्यापासून आपण मतलब पराडमुख आहोत, आपल्याला त्याच्यातली जास्त प्रकारची जानकारी नाही आहे. तर ते जे आहे ते आपण काही नियम पाळले पाहिजेत, काही विशेष सेवा असतात ते केल्या पाहिजेत. आणि अधिक अधिक काही गोष्टी आपल्या जी पूर्वजांनी आपल्यासाठी काही बनवून ठेवल्या होत्या त्याची आपल्याला जानकारी पाहिजे, जानकारी आपण ही घेतली पाहिजे. तर अशी विशेष सेवा आपल्याला उद्याच्याला संकष्टी विभुवन संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे आणि ही सेवा सगळ्यांनी करायची आहे, कारण गणपती बाप्पा हे सगळ्यांचे विघ्नहर्ता आहेत, सगळ्यांचे दुःख दूर करणारे आहेत, म्हणून ही सेवा सर्वांनी करायची आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते जरूर सांगा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.